नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.com या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, विवा शिरवाडकरांचं नटसम्राट हे अत्यंत प्रख्यात असं नाटक आहे. त्या नाटकातले संवाद, त्यानंतर त्या नाटकातल्या भूमिका, त्या नाटकाचं कथानक अत्यंत गाजलेलं आहे. त्या नाटकावर आधारितच नटसम्राट हा चित्रपटसुद्धा काही वर्षापूर्वी पडद्यावरती झळकला आणि प्रचंड गाजला आणि प्रचंड लोकप्रिय पण झाला, दर्शकप्रिय, प्रेक्षकप्रिय झाला. त्या नाटकामध्ये जी मुख्य भूमिका आहे आप्पासाहेब बेलवलकर यांची नटसम्राट, त्या भूमिकेमध्ये एक वाक्य असं आहे की ते स्वतःच नटसम्राट आप्पासाहेब बेलवलकर असं म्हणतात, या तुफानाला घर देतं का कुणी घर, या तुफानाला कुणी घर देईल का, घर देईल का, असा तर वारंवार ते प्रश्न विचारतात. मित्रांनो, सांगली शहर जिल्हा काँग्रेसमध्ये सुद्धा असाच प्रश्न सध्या विचारला जातोय. अनेक कार्यकर्ते, काँग्रेसचे जे प्रेमी लोक आहेत, नागरिक आहेत, ते असा प्रश्न विचारतायत की सांगली शहर जिल्हा काँग्रेसला कुणी अध्यक्ष देईल का? झालंय असं की सांगली शहर जिल्हा काँग्रेसची धुरा, अध्यक्षपदाची धुरा जवळजवळ गेली 10 ते 11 वर्ष समर्थपणे सांभाळलेले किंवा सांभाळणारे पृथ्वीराज बाबा पाटील यांनी काही दिवसांपूर्वी, म्हणजे एक महिना ते 1.5 महिन्यापूर्वी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. त्यावेळेला त्यांनी शहर जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला. त्यांनी राजीनामा दिल्यानंतर शहर जिल्हाध्यक्ष पदावरती तातडीनं अध्यक्ष नेमला जाईल अशी घोषणा सर्व नेत्यांनी केली. त्याच वेळेला जे ह्याचे जिल्हाध्यक्ष आहेत युवा आघाडीचे मनोज सरगर, त्यांनी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला. ती माजी नगरसेवक आहेत आणि त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. आता ही दोन्ही पदं रिक्त झालेली आहेत, युवक काँग्रेसचं जिल्हाध्यक्षपद आणि शहर जिल्हा काँग्रेसचं अध्यक्षपद. यासाठी सध्या काँग्रेस पक्षाच्या नेत्यांकडनं शोध सुरू आहे असं सांगितलं जातं. आता खासदार विशाल पाटील हे जे काँग्रेसचे सहयोगी सदस्य आहेत आणि ते काँग्रेसचेच नेते आहेत, त्यात काही शंकाच नाही. म्हणजे जरी ते अपक्ष म्हणून त्यांनी निवडणूक लढवलेली असली तरी काँग्रेसचेच नेते आहेत ते. आणि आमदार डॉक्टर विश्वजित कदम हेही काँग्रेसचे मातब्बर युवा नेते आहेत.
हे दोघं सध्या काँग्रेस पक्षाची जबाबदारी सांभाळतायत, ती धुरा त्यांनी खांद्यावरती घेतलेली आहे. महापालिकेची निवडणूक असेल किंवा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका असतील किंवा जिल्ह्यातल्या अन्य नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका असतील, सांगली मिरज कुपवाड महापालिकेची निवडणूक असेल, ही निवडणूक अत्यंत ताकदीनं साम दाम दंड असे सगळे उपाय वापरून लढवायची असा निर्णय विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. स्वतः विश्वजित कदम यांनीच हे सांगितलेलं आहे की साम दाम दंड असा कुठलाही आम्ही आता अनुमान करणार नाही आणि आम्ही या निवडणुका जिंकल्याशिवाय राहणार नाही. त्याच वेळेला त्यांनी असं सांगितलेलं होतं की आता काँग्रेस पक्षात गटबाजीची भानगड चालणार नाही. यांचा गट, विशालचा गट वेगळा, विश्वजितचा गट वेगळा आणि कुणाचा गट वेगळा हे असं अजिबात चालणार नाही. यावेळेला काँग्रेस पक्ष हाच एक गट आणि काँग्रेस पक्षाची अस्मिता हाच सगळ्यांचा अजेंडा, काँग्रेस पक्षाला विजय मिळवून देणं हाच सगळ्यांचा कार्यक्रम असं त्यावेळेला प्रतिपादन करण्यात आलं होतं. आणि त्याच वेळेला असं विश्वजित कदम यांनी जाहीर केलं होतं आणि विशाल पाटील यांनी त्याला दुजोरा पण दिला होता की एखाद्या ज्येष्ठ माजी नगरसेवकाची जिल्हाध्यक्षपदी निवड केली जाईल. साहजिकच त्यामुळं अनेक नावं चर्चेत आली. त्यामध्ये माजी नगरसेवक, माजी सभापती राजेश नाईक यांचं नाव चर्चेत आलं, माजी नगरसेवक मंगेश चव्हाण यांचं नाव समोर आलं, माजी नगरसेवक मयूर शेठ पाटील यांचं नाव पुढं आलं. पण त्याच वेळेला सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी अध्यक्ष आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी अध्यक्ष तसंच काँग्रेस पक्षाचे एक ज्येष्ठ नेते, ज्यांनी काँग्रेस पक्षाचा झेंडा आतापर्यंत काँग्रेस पक्षाचा झेंडा सतत खांद्यावर घेऊन काम केलेलं आहे, ते प्राध्यापक डॉक्टर सिकंदर जमादार यांचंही नाव चर्चेमध्ये आलं. त्याच वेळेला मार्केट कमिटीचेच माजी सभापती आणि काँग्रेस पक्षाची मुलुख मैदान तोफ प्रचाराची प्रभावी वक्ते असे सुभाषदादा खोत यांचंही नाव चर्चेमध्ये आलेलं आहे. परंतु अद्याप यापैकी कुणाचीही निवड पक्षाध्यक्ष म्हणून, शहर जिल्हाध्यक्ष म्हणून झालेली नाही. असं सांगितलं गेलं होतं की काही दिवसापूर्वी जो सोनहिरा कारखान्यावरती कार्यक्रम झाला कडेगाव तालुक्यामध्ये सोनहिरा कारखान्याच्या समोर, त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे मातब्बर नेते, दिग्गज नेते आणि माजी मंत्री डॉक्टर पतंगराव कदम यांचं स्मारक तिथं उभारण्यात आलेलं आहे, लोकतीर्थ या नावाचं. त्या लोकतीर्थ स्मारकाचा वर्षपूर्तीचा समारंभ झाला तिथं आणि त्यावेळेला पक्षाचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत हर्षवर्धन सपकाळ हे त्या ठिकाणी येतील आणि त्यांच्या उपस्थितीतच ही घोषणा केली जाईल शहर जिल्हाध्यक्षपदाची, असे त्यावेळेला सांगण्यात आलेलं होतं. प्रत्यक्षात काही कारणानं त्या कार्यक्रमासाठी पक्षाध्यक्ष प्रदेशाध्यक्ष सपकाळ काही आलेले नव्हते.
आमदार सतेज पाटील उपस्थित होते, विजय वडेट्टीवार उपस्थित होते आणि विश्वजित कदम आणि विशाल पाटील हे उपस्थित होते. परंतु त्यानंतर पुन्हा एकदा शहर जिल्हाध्यक्ष पदाचा विषय बाजूला पडला, युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदाचाही विषय बाजूला पडला. आता प्रश्न असा आहे की ही अध्यक्षपदाची निवड लांबणीवर का जातीये? भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्ष निवडला जात नाही. 3-4 वर्ष झाली त्यांची मुदत संपून गेली, 2 वेळा त्यांना मुदतवाढ मिळाली. जे JP Nadda म्हणून भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांच्याबद्दल काँग्रेस पक्षाचे नेते अगदी दिल्लीपासून गल्लीपर्यंतचे नेते त्याबद्दल बोलत असतात. वास्तविक JP Nadda हे एक पदावरती आहेत, म्हणजे पक्षाध्यक्ष सध्या आहेतच, परंतु त्यांना किती दिवस पक्षात ठेवणार तुम्ही, पदावर ठेवणार, पक्षाचा अध्यक्ष निवडता येत नाही का, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा काही अडथळा आहे का, संघाचा स्वयंसेवकच तिथं पाहिजे आहे किंवा नड्डांना यांचा संघाचा विरोध आहे वगैरे वगैरे बऱ्याच बातम्या येत असतात. पण सांगली शहर जिल्हाध्यक्ष पदाची निवड काँग्रेस पक्षाला अजूनपर्यंत करता आलेली नाही. आता एक आहे की पृथ्वीराज बाबा पाटील यांनी ज्या ताकदीनं, ज्या जबाबदारीनं आणि ज्या तडफेनं हे पक्षाचं पद सांभाळलेलं होतं, पक्षाला त्यांनी सातत्यानं कार्यरत ठेवलं होतं, असं म्हणता येईल आपल्याला गेल्या 10-12 वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सांगली शहर जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष, शहर जिल्हा काँग्रेस ही जेवढी ॲक्टिव्ह होती, अग्रेसर होती, आक्रमक होती, ती खरोखरच कौतुक करण्यासारखी गोष्ट होती. राज्यात सुद्धा त्यांच्या पृथ्वीराज पाटील यांच्या कामाचं त्यावेळेला कौतुक झालं होतं पक्षाचे अध्यक्ष म्हणून. आणि त्या पक्षाचे अध्यक्ष या नात्यानंच त्यांनी संपूर्ण प्रदेश पातळीवरचे सर्व काँग्रेस पक्षाचे नेते असतील, महाविकास आघाडीचं जेव्हा सरकार होतं तेव्हा सर्व मंत्री महोदय असतील आणि केंद्रातले अगदी पक्षाचे नेते राहुल गांधी आहेत किंवा पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब आहेत, ह्यांच्यापर्यंत पृथ्वीराज पाटील यांनी खूपच चांगला संपर्क वाढवला होता, अगदी संधान बांधलेलं होतं. तीच कदाचित त्यांच्या दृष्टीनं अडचणीची गोष्ट ठरली असेल. त्यांनी ज्या पद्धतीनं प्रदेश पातळीपर्यंत आणि राष्ट्रीय काँग्रेसच्या राष्ट्रीय पातळीपर्यंत काँग्रेस पक्षामध्ये जे वजन निर्माण केलेलं होतं आणि त्यातून त्यांनी 2 वेळा पक्षाची उमेदवारी सांगलीमधनं मिळवली, त्यामुळं सुद्धा त्यांना अडचण झाली आणि इतकी अडचण झाली की शेवटी त्यांना पक्षातून बाहेर पडायची वेळ आली. आता जे नवीन अध्यक्ष निवडायचे आहेत काँग्रेस पक्षाला, त्यापैकी मग प्राध्यापक डॉक्टर सिकंदर जमादार असतील, राजेश नाईक आहेत, मयूरशेठ पाटील आहेत किंवा मंगेश चव्हाण आहेत, सुभाष खोत आहेत, यांच्यापैकी एक अध्यक्ष निवडायचा आहे. आता हा किंवा त्यांच्यापैकी आणखी काही नावं असतील, म्हणजे ही नावं आता समोर आलेली आहेत म्हणून आपल्याला दिसतात, कदाचित आणखी काही नावांचा विचार पक्षाच्या पातळीवर सुरूही असेल. तर पक्षाच्या कार्यकर्त्यांचं आणि काही पक्षप्रेमी लोकांचं म्हणणं असं आहे की काही मिनिटाचा हा विषय आहे की निवड करायची, पक्षाचा अध्यक्ष निवडायचा आणि त्यांचं नाव म्हणजे युवक काँग्रेसचाही अध्यक्ष निवडायचा आणि शहर जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष निवडायचा आणि त्यांचं नाव प्रदेश अध्यक्षांकडे पाठवून द्यायचं मंजुरीसाठी. एवढा साधा विषय आहे, त्याला ते काही विरोध करणार नाहीत. वरून ह्या नावाला विश्वजीत आणि विशाल पाटील, विश्वजीत कदम आणि विशाल पाटील यांनी जर नाव निवडलेलं असेल तर वरचे लोक अजिबात विरोध करणार नाहीत. तरी पण का थांबलेला आहे हे अध्यक्षपदाची निवड? पक्षाला अध्यक्ष का नाही अजून? महापालिकेची निवडणूक जवळ आलेली आहे, अशा अवस्थेमध्ये पक्षाचा अध्यक्ष पाहिजे. पंचायत समितीच्या आणि जिल्हा परिषदेची निवडणूक आलेली आहे, त्याच्यासाठी युवक काँग्रेसचा अध्यक्ष निवडला पाहिजे. कारण जी काँग्रेसची पद्धत आहे त्या पद्धतीनुसार ज्या मुलाखती घेतल्या जातात इच्छुक उमेदवारांच्या आणि उमेदवारीवरती शेवटी शिक्कामोर्तब केलं जातं, त्यावेळेला पक्षाचे जिल्हाध्यक्ष, पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष, युवा आघाडीचे अध्यक्ष, महिला आघाडीच्या अध्यक्ष, सेवा दलाचे अध्यक्ष, वेगवेगळ्या फ्रंटल ऑर्गनायझेशन आहेत त्याचे अध्यक्ष, असे ते सगळे एकत्र बसून उमेदवारी ठरवायची अशी काँग्रेस पक्षाची पद्धत आहे. त्यामुळं जर शहर जिल्हाध्यक्षच अजून निवडलेले नसतील आणि युवकचे अध्यक्ष निवडलेले नसतील तर उमेदवारीचा फैसला कसा होणार? निवडणूक अजून जाहीर झालेली नाही हे खरं आहे, परंतु त्या दिशेनं काहीतरी ते अध्यक्ष काम करतील, ते नवीन कार्यकारिणी जाहीर करतील असं अजून काहीच दिसत नाही. त्यामुळं सगळेजण हा प्रश्न विचारतात की पक्षाचा अध्यक्ष कोण होणार, कोण निवडणार आणि केव्हा निवडणार. आता प्रश्न असा आहे की पृथ्वीराज पाटील यांचा अनुभव जमेस धरून कदाचित हे नेते जरा जपूनच सगळी पावलं टाकतायत का? कारण शहर जिल्हाध्यक्ष म्हणजे हाच शहर जिल्हाध्यक्ष जे आहे त्याच्यामध्ये प्रामुख्यानं सांगली, मिरज आणि कुपवाड हा एरिया येतो, महापालिका क्षेत्र येतं आणि यामध्ये दोन मतदारसंघ विधानसभेचे येतात. एक सांगलीचा विधानसभेचा मतदारसंघ येतो आणि एक मिरजेचा विधानसभेचा मतदारसंघ येतो. जर पॉवरफुल अध्यक्ष असेल जसे पृथ्वीराज पाटील होते तर ते विधानसभेच्या निवडणुकीच्या मैदानातच उतरायची तयारी करतात. त्यामुळं हे थोडीशी निवड जपून केली जाते का, त्याचा सगळ्या बाजूने विचार केला जातोय का, काही माहीत नाही नेमकं काय चाललेलं आहे ते. परंतु पक्षाचा अध्यक्ष निवडला गेलेला नाही याबद्दल सर्वत्र चर्चा सुरू आहे. निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्यामुळे तातडीनं पक्षाच्या अध्यक्षाची निवड व्हावी, युवक काँग्रेसच्या अध्यक्षाची तातडीनं निवड व्हावी, त्यांनी त्यांची कार्यकारिणी त्यांनी जाहीर करावी आणि कामाला लागावं अशी सर्व लोक कार्यकर्त्यांची आणि संबंधित सर्व संघटना असतील त्यांचे पदाधिकाऱ्यांची आणि काँग्रेसप्रेमी लोकांची मागणी आहे. पाहूया काय होतंय ते. आमचं हे रागरंग.com ही जी यूट्यूब वाहिनी आहे ही आपण अवश्य लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.